नादब्रह्म आपल्यासमोर आता आपलं प्रेझेंटेशन करतंय.
रसिक हो नमस्कार. मंगळागौर हा नुसता पारंपरिक खेळ नाही, तर महिलांचं व्यक्तिमत्व खुलवणारा, व्यायामाचं महत्त्व पटवून देणारा खेळ. विहंग चॅरिटेबल ट्रस्टने जेव्हा हे घोषणा केली की अशी अशी मंगळागौर आहे, तेव्हा आम्ही सर्व मैत्रिणींनी क्षणात गोळा झालो आणि एंट्री केली. एंट्री केली ती नादब्रम्ह ग्रुप, कॉस्मोस ज्वेल्स, ठाणे. नादब्रम्ह ग्रुप, कॉस्मोस ज्वेल्स, ठाणे सहर्ष सादर करीत आहेत आगळी वेगळी मंगळागौर. मंगळागौरीमध्ये विशेष काय, तर आम्ही यामध्ये मराठी भाषेबरोबरच साऊथ भाषेचं मिश्रण केलंय, फ्युजन करण्याचा प्रयत्न केलाय. आणि मेन म्हणजे आम्ही जी प्रॉप्स इथे वापरली आहेत ती थर्माकॉल वगैरे कुठलेही साहित्य न घेता प्रॉपर पुठ्ठ्यापासून आम्ही स्वतः मैत्रिणींनी सगळं हे बनवलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा हा परफॉर्मन्स हस्तकला, नृत्य, नाट्य, शिल्प याबरोबरच एक ठसकेदार फोडणी देखील याच्यात आहे. आणि मेन स्त्री म्हणजे कितीही पुढे गेली ना तरी तिने तिच्या रूढी परंपरा विसरता कामा नये. आणि जरी ती कितीही आधुनिक असली तरी विसरता कामा नये, आणि जरी खेड्यात वावरत असली तरी तिला थोडा आधुनिकतेचा टच हवाच. म्हणून पारंपरिकतेतून आधुनिकतेकडे अशी आमची थोडक्यात थीम आहे. तो आम्ही प्रयत्न करतोय. पहिल्यांदाच आमचा ग्रुप मंगळागौरीला इथे परिषदांकडे आलेला आहे. आणि मेन म्हणजे आम्ही जेव्हा मीटिंगला गेलो होतो तेव्हा आम्हाला प्रॉपर सांगितलं होतं की 8 + 2 असे 10 मिनिटाचा वेळ तुम्हाला दिला जाणार आहे, त्यानंतर तुम्ही डिस्क्वालिफाईड होणार. त्यामुळे आम्ही 9:58 मिनिटाचा डान्स बसवला आहे. प्रयत्न करतो आहोत, सुरुवातच आहे. चला तर मग पहिले नाव घेऊनच टाकते, कारण त्या 9:58 मिनिटामध्ये नाव नाही. आजघर माझघर माझघरापुढे परसदार, आजघर माझघर माझघरापुढे परसदार, परसदारापुढे तुळस, तुळशीला दिवा लावते वाकून, विहंग चॅरिटेबल ट्रस्टचा मान राखते वाकून. चला तर मग सहर्ष सादर करीत आहोत नादब्रम्ह ग्रुप, कॉस्मोस ज्वेलर्स, ठाणे.
ప్రణవాలయ పాహి పరిపాలయ పరమేశీ కమలాలయ శ్రీదేవి కురిపించవే కరుణాంబురాసి. ధీం తారా ధీం ధీం తారా జతులతో ప్రాణమే నాట్యం చేసే గతులతో నామశతముల నతులతో నాపైన నీ చూపు ఆపేలా.
जय गौरी जय गौरी जय मंगळ गौरी, जय गौरी जय गौरी जय मंगळ गौरी, भव भयहारी बारदय तोरे.
जय गौरी जय गौरी जय मंगळ गौरी, भव भयहारी बारे दय तोरी.
चला ग चला, आपण फेर धरूया.
गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. एक खुर्ची का मिरची खेळायचं का ग? चला बघू चला. खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची सासूबाई बोलावतात सासूबाई बोलावतात खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची मामांजी रागावतात मामांजी रागावतात खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची हे बोलावतात हे बोलावतात
जाशील कैशी, जाशील कैशी, बर करीतात, बर करीतात. जाशील कैशी, जाशील कैशी, बर करीतात, बर करीतात. जाशील कैशी, जाशील कैशी, बर करीतात, बर करीतात.
अगं पण ए चला ग चला, साळुंकी साळकी खेळूया बरं. नाही नाही नाही. साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू. साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू. गेले होते राना विसरले काना, पगडा फू बाई.
पगडा फू. गेले होते शेता विसरले कोयता, पगडा फू बाई पगडा फू. गेले होते विहिरी विसरले दोरी, पगडा फू बाई पगडा फू, पगडा फू बाई पगडा फू, पगडा फू बाई. आता लाट्या बाई लाट्या खेळूया. चला.
मी नाही
काय हे दमते
कंटाळा आला बाई मला.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. फू बाई फू सहा जणी फू, पिलाच्या झाडाखाली महादेवा तू. काय सांगू माय, काय सांगू माय, कुंटीवरचा हार माझा नेलास की काय, कुंटीवरचा हार माझा नेलास की काय, कुंटीवरचा हार माझा नेलास की काय. चला हटुश पानबाई हटुश खेळायचं का? चला दमता लगेच बाई तुम्ही.
किती दिवसात खेळले नाही बाई.
हटुश पानबाई हटुश, पैठण्या नेसू आपण नटुश. हटुश पानबाई हटुश, गोरकुटवाडी घालू आपण हटुश. हटुश पानबाई हटुश, मंगळागौर जागू आपण नटुश. हटुश पानबाई हटुश. ए चला का चला, आता कोंबडा खेळूया का? चला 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 चला. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घाली नग चारा पाजी नग पाणी, चारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग, साध घालितो धोक्याची बाई धोक्याची ग.
आणली ए प्रत्येकाने एक एक घ्या, आपापली एक एक घ्या.
धर घे, खेळ खेळ किती खेळतो ते. हे आपापली घ्या. चला ग चला. ए सुपांचा खेळ खेळायचा का ग?
हो चल चल
ए चला ग, आणि वाट बघू सगळ्यांना. चल चल चल.
बर बर वाटते. नाच ग घुमा,
नाचू मी कशी, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी,
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, कासा नाही आला बांगडा नाही मला, नाचू मी कशी, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, सोना नाही आला पैंजण नाही मला, नाचू मी कशी, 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 नाचू मी कशी,
नाच ग घुमा, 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 तशीच नाच.
हे काय हे सगळं काय दमलं बाबा अक्षरशः.
किकीच पानबाई की सागर मासा सुसू, किकीच पानबाई की सागर मासा सुसू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजूनी, किकीच पानबाई की सागर मासा सुसू.
आगोटा पागोटा.
आगोटा पागोटा म्हणजे काय हो?
अगं खेळ येतो, ह्या बाईंना येतो. चला बाई.
त्यांना सांगा.
अगोटा पगोटा
अगोटा पगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा पगोटा अगोटा पगोटा अगोटा पगोटा.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
आली गवर पावणी आली तशी येऊ दे.
आली गवर पावणी आली तशी येऊ दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
ढोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, ढोल डोलतय वाऱ्याव. ढोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, ढोल डोलतय वाऱ्याव.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
एका बाजूला रांगोळी आणि दुसऱ्या बाजूला चित्राचा एक सुंदरसा आविष्कार असं दोन्ही या ग्रुपने सादर केलेला आहे.